अवकाळीनंतर आता कोकणात हवामानात बदल जाणवणार आहेत. पुढील दोन दिवस किनारपट्टी भागात अवकाळी वातावरणात बदल होणार आहेत. तर कोकणात अनेक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्रातील चक्राकार वारे यामुळे कोकणातील दमट हवामानात वाढ होणार आहे. बंगालच्या उपसागरात सातत्याने कमी दाबाचा पट्टा यामुळे तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. कोकणात उष्ण आणि दमट हवामान आता राहण्याची शक्यता आहे. कोकणात हवामान बदल जाणवणार आहे.
हवामान विभागाचा कोकणाला पुन्हा एकदा अलर्ट दिला गेलेला आहे. अवकाळी पावसाच्या माऱ्यानंतर आता कोकणातील वातावरण मध्ये बदल जाणवणार आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापूर्वी अवकाळी पावसाने कोकणाला झोडपून काढले होते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आंबा आणि मासेमारीवर याचा परिणाम जाणवला होता. त्यामुळे आता पुढील दोन दिवस हे किनारपट्टी भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे आणि एकंदरीत पाहिलं तर अनेक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याची देखील शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्रावरील चक्राकार वारे यामुळे कोकणातील दमट हवामानात वाढ होणार आहे. बंगालच्या उपसागरात सातत्याने कमी दाबाचा पट्टा यामुळे याचा परिणाम आता तापमान वाढी वाढीमध्ये होणार आहे आणि यामुळे आता नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा हा प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळे कोकणातील वातावरणामध्ये पुढील दोन दिवसामध्ये बदल जाणवताना आपल्याला दिसून येणार आहेत. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.